नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर येण्याचं कारण हे आहे की सध्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि प्रत्येकालाच हिंगोली मतदारसंघात हवा कोणाची हे जाणून घेण्याचं सध्या इच्छा होत आहे. तर आम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघात हवा कुणाची जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येकाचे समर्थक आहेत. तीन पार्ट्या सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. एक आहे महाविकास आघाडी, दुसरी आहे महायुती आणि तिसरी आहे वंचित बहुजन आघाडी. तर महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षामध्ये मात्र तुल्यबळ लढत होताना दिसत आहे. हदगाव तालुक्याचे हे दोन्ही उमेदवार आहेत. एक आहेत नागेश पाटील आष्टीकर आणि दुसरे आहेत बाबुराव कदम कवळीकर. बाबुराव कदम कवळीकर हे शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि नागेश पाटील आष्टीकर हे उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. आणि ह्या दोन्ही उमेदवारामध्ये हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि हे एकमेकाच्या विरोधात उभे आहेत आणि यांच्यामध्ये तुल्यबळ अशी लढत सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. आणि ह्या दोघांचे पाय वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार खाली खेचत आहे. महागाई, गरिबी, बेरोजगारी यामध्ये त्रस्त असलेले अनेक मतदार सध्या मतदारसंघाच्या बाहेर आहेत. म्हणजे कुणी पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद अशा ठिकाणी कामाच्या शोधात गेलेले आहेत आणि ते मात्र ह्या मतदानाला येतील ह्याची शाश्वती नाही. आणि ह्या वेळेस अतिशय ऊन तापत आहे, कधी अवकाळी पाऊस पडत आहे आणि मतदारामध्ये अजिबात उत्साह मतदानाचा राहिलेला नाही आणि कुणी आपलं भलं करणार नाही. एक निगेटिव्ह, नकारात्मक जनतेमध्ये हा मॅसेज गेलेला आहे आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी ह्या वेळेस कमी होण्याची शक्यता आहे. शासनातर्फे मतदान मोठ्या प्रमाणात व्हावे ह्याच्यासाठी रॅली काढली जात आहे, प्रयत्न केला जात आहे. पोलीस प्रशासनाने अतिशय चोख बंदोबस्त मतदारसंघामध्ये ठेवलेला आहे, परंतु ह्यावेळेस मतदानाची टक्केवारी कमी होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत होताना दिसत आहे. आता कोण निवडून येणार? पहा, ज्याच्या त्याचे दावे आहेत, प्रत्येक जण बुका ठोकत आहे, प्रत्येकाने मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केलेला आहे. म्हणजे नुसता आवाजच केला, नुसता आवाज केला, मिरवणुका काढल्या, सभा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसामान्य मतदार सध्या गप्प आहे, बोलत नाही. फक्त मराठा समाजामध्ये कुणी बाबुराव कदम कवळेकरच्या बाण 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 म्हणत आहे, तर काही नागेश पाटील आष्टीकरच्या मशालीला पसंती देत आहे. बाकी चर्चा दोन्ही उमेदवाराची जोरात चालू आहे मतदारसंघात, परंतु निर्णायक वोटिंग मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर विमुक्त भटकी जमात असेल, ह्या लोकांचं मतदान किती होतंय आणि कसं होतंय ह्याच्यावर मात्र ह्यावेळेस हिंगोली मतदारसंघामध्ये मतदारसंघातील चित्र अवलंबून आहे. आणि आता उद्या 26 एप्रिल आहे आणि उद्या मतदानाचा दिवस आहे आणि मतदान कशा पद्धतीनं होतंय आणि कुणाकडे झुकतंय ते पाहावं लागेल. परंतु सध्या तरी निव्वळ अफवा आहेत. बाबुराव पाटील कवळेकर येणार, नागेश पाटील आष्टीकर येणार. वास्तविक फक्त हवा आहे, पण लोकांच्या मनामध्ये अद्याप कुणाला मतदान करावं हे अद्याप निश्चित झालेलं नाही आणि मतदाराची टक्केवारी कमी होण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर जे मागासवर्गीय इतर जे मतदार आहेत, ओबीसी असतील, मुस्लिम असतील, यांचं ह्यावेळेस निर्णायक वोटिंग होणार आहे. तर आपण उद्या पुन्हा भेटूया मतदान झाल्यानंतर आणि आपण पुन्हा जाणून घेऊया की कुण्या लोकांनी कोणत्या मतदारांनी कुणाला मतदान केलं ते. पण सध्या तरी फक्त आणि फक्त प्रचार झालेला आहे, नुसती बॉम्ब झालेले आहे, अशा बुका ठोकत आहेत, मी पाडणार, मी येणार, परंतु कुस्ती अद्याप लागलेली नाही. त्यामुळे आपण श्रोत्यांनी थोडासा संयम ठेवावा. हवा सध्या कुणाचीच नाही, फक्त प्रोपगंडा चालू आहे. मशाल येणार, मशाल येणार, मशाल येणार. काही जण म्हणतात बाबुराव कदमाची धनुष्यबाण येणार, धनुष्यबाण येणार, परंतु अद्याप असं कुठलंही वातावरण सर्वसामान्य मतदारामध्ये पाहायला मिळालेलं नाही. आपण पाहत राहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.